नमस्कार मित्रांनो, उद्या होणाऱ्या भव्य दिव्य अशा श्रावणी यात्रा उत्सव निमित्त भव्य दिव्य पश्चिम महाराष्ट्र केसरी मैदानात मौजे चौधरवाडी यामध्ये आपल्या सर्वांचे लाडके नंदी नक्की कोणत्या गटात पळणार हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट सर्जा नक्की कोणत्या गटात पळणार? तर मित्रांनो, सर्जाच्या नावाने दोन चिठ्ठ्या निघाल्या आहे. त्या म्हणजे गट क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 6वरती आणि गट क्रमांक 26मध्ये तास क्रमांक 1वरती आपल्याला सर्जा पालताना दिसणार आहे. तर मित्रांनो, हेमंत शेठ फुलोरे यांचा हरण्या 622 याच्या नावाने सुद्धा दोन चिठ्ठ्या निघाल्या आहे. ते म्हणजे गट क्रमांक 22मध्ये तास क्रमांक 8वरती आणि गट क्रमांक 24मध्ये तास क्रमांक 6वरती आपल्याला हरण्या पळताना दिसणार आहे. तसंच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ बकासूरच्या नावाने सुद्धा तीन चिठ्ठ्या निघाल्या आहे. त्या मित्रांनो, गट क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 3वरती, गट क्रमांक 24मध्ये तास क्रमांक 10वरती आणि गट क्रमांक 30मध्ये तास क्रमांक 4वरती आपल्याला बकासुर आणि विराट पळताना दिसणार आहे. तसंच मित्रांनो, मनोहर पाटील चव्हाण छत्रपती संभाजीनगर यांचा लखनसुद्धा उद्या गट क्रमांक 31मध्ये तास क्रमांक 4वरती लखनच्या नावाने चिठ्ठी निघाली आहे. तर मित्रांनो, शेवाळे आबा यांचा पाखऱ्या गट क्रमांक 11मध्ये तास क्रमांक 8वरती आपल्याला पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, पिंटू शेठ मोडक यांच्या नावाने सुद्धा गट क्रमांक 28मध्ये तास क्रमांक 4वरती आपल्याला कॉकटेल पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, अशीच नवीन अपडेटसाठी चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.